सर्वप्रथम माझे बोलून झाल्याच्या नंतर या महाराजांनी बोलायला सुरुवात केली आणि बोलताना सुरुवात करताना महाराज म्हणाले रामकृष्ण हरी म्हणा. म्हणाले की नाही? सर्वांनी सांगा मोठ्याने, म्हणाले की नाही? मग हे महाराज जर पैसावादी आहे तर ह्यांनी आपल्या देवाचं नाव का घ्यावं? आमची पार्टी पक्की आहे.
थोड्या वेळाने माझ्या पार्टीत सारे येणार आहे.
हे जर पैसावादी आहे ना तर यांनी म्हणायला पाहिजे होतं ना, जय पैसा पैसा म्हणा, जय पैसा पैसा म्हणा, जय नोटा नोटा म्हणा, जय नोटा चिल्लर चिल्लर का म्हणा ना, पण म्हणा. पण म्हणाले का? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
नंतर महाराजांनी जीवनावश्यक वस्तूंची यादी सांगितली. टीव्ही घेण्यासाठी, फ्रीज घेण्यासाठी, मोबाईल घेण्यासाठी, लग्न करण्यासाठी पैसाच लागतो, म्हणून पैसाच श्रेष्ठ आहे असे महाराजांनी सांगितले. सांगितले की नाही? सांगितले की नाही? पण त्यांनी काय सांगितले हे त्यांनाच नाही कळाले. एका माणसाला गोळी लागली. कोणती गोळी?
लेमन गोळी.
लेमन गोळी नाही, बंदुकीची गोळी. आणि तो माणूस गेला. गेला म्हणजे कुठे गेला? डोंगर डायरेक्ट वर स्वर्गात. मग सर्वजण मौतीला जमा झाले. हे महाराजही तिथं गेले. तुम्ही पण होते ना तिथं मौतीला? हा म्हणा.
पार्टी फुटली.
होते ना, असं काय करता? हा पक्के.
त्यांना माहिती पैसाच लागत, मग ते माझ्याच पार्टीत राहणार. बरोबर.
सर्वजण जमा झाले मौतीला. हे पण महाराज तिथं गेले. यांनी एका जणाला विचारलं, काय हो, काय झालं? गोळी लागली. कुठं लागली? छातीत लागली. अरे बापरे, लईच वाईट झालं, असं नव्हतं व्हायला पाहिजे, पण जाऊ द्या, बरं झालं डोळ्याला तरी नाही लागली, कमीत कमी डोळा तरी वाचला, नाही तर फुटला असता ना डोळा. अहो महाराज, गोळी लागून तो माणूस मेला त्याचं काही नाही, पण डोळाच वाचला पाहिजे, डोळाच वाचला पाहिजे. या महाराजांनी डोळ्याला किंमत ते डोळा श्रेष्ठ ठरवला, पण प्राणच जर नसेल तर त्या डोळ्याला तरी काय किंमत? प्राणच जर नसेल तर त्या डोळ्याला तरी काय किंमत? तसे पुण्यच जर नसेल तर त्या पैशाला तरी काय किंमत?
विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 हरी विठाला.
समजा एका माणसाजवळ करोडो रुपये आहे, पैसे त्याच्या जवळच आहे, तो माणूसही त्या पैशाजवळच बसलेला आहे, एकटाच आहे, त्याला काही चालता येत नाही कारण तो पांगळा झालेला आहे. त्या माणसाला आता तहान लागली, त्या माणसाला आता भूक लागली, मग शंभर शंभरच्या निळ्या निळ्या नोटच खाव्या, कारण पैसा चूक आहे ना, बरोबर ना महाराज? त्या माणसाला मच्छर चावून चावून पार डेंगू झाला, मग इंजेक्शन प्रमाणे त्यांनी पैसेच टोचावे, कारण पैसे चूक आहे ना, बरोबर ना? त्याला जर सुखाने जगायचे असेल तर त्याला पैशाची नाही, त्याला औषधाची गरज आहे. त्याला जर सुखाने जगायचे असेल तर त्याला पैशाची नाही, त्याला अन्नाची गरज आहे. त्याला जर सुखाने जगायचे असेल तर त्याला पैशाची नाही, त्याला पाण्याची गरज आहे. मग मला सर्वांनी मोठ्या आवाजात सांगा, पैसा श्रेष्ठ का पाणी श्रेष्ठ? मोठ्याने सांगा सर्वांनी, पैसा श्रेष्ठ का पाणी श्रेष्ठ? पैसा श्रेष्ठ का अन्न श्रेष्ठ? पैसा श्रेष्ठ का औषध श्रेष्ठ? कारण आपण पैसा देतो आणि औषध खरेदी करतो, पैसा देतो आणि अन्न खरेदी करतो, म्हणजे पैशापेक्षा या वस्तू श्रेष्ठ आहे. आणि या वस्तू तुम्हाला आम्हाला प्रारब्धाने मिळतात, म्हणजे पुण्यानेच मिळतात. स्वतः तुकाराम महाराज सांगतात, अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन. महाराज म्हणाले होते, मानावया जग व्हावी द्रव्य माया. जगाने आपल्याला मानावे यासाठी पैसा धन द्रव्य पाहिजे, पण ज्या पैशामुळे मान सन्मान मिळतो तो पैसाच तुम्हाला आम्हाला पुण्यामुळे मिळतो. मग पैशापेक्षा सुद्धा काय श्रेष्ठ आहे? काय श्रेष्ठ आहे? पैशापेक्षा श्रेष्ठ आहे वस्तू, वस्तूपेक्षा श्रेष्ठ आहे माणूस, माणसापेक्षा श्रेष्ठ आहे विवेक, विवेकापेक्षा श्रेष्ठ आहे सत्य, सत्यापेक्षा श्रेष्ठ आहे संत, आणि संत हे सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात मोठे आहे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी.
का? कारण संतांजवळ, साधूंजवळ पुण्य आहे आणि त्या पुण्यामुळे संत श्रेष्ठ आहे. म्हणून या जगामध्ये पुण्यच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, यांना ऐकू आलं पाहिजे. काय श्रेष्ठ आहे? पुण्यच श्रेष्ठ आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकदा जगत जेता सिकंदर, म्हणजे जग जिंकलेला सिकंदर एका वाळवंटात गेला. एक साधू महात्मा त्या ठिकाणी बसलेले होते. इकडे लक्ष द्या. सिकंदरला पाहून ते साधू महात्मा उठून उभे राहिले नाही. मग सिकंदरला राग आला. सिकंदर म्हणाला, महाराज तुम्ही मला ओळखले का? मी जग जिंकलेला सिकंदर आहे. सिकंदर, तुमच्या जवळ काय आहे? साधूने सांगितले, राजन माझ्याजवळ फक्त एक ग्लासभर पाणी आहे, बाकी काहीच नाही. पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दे राजन. समजा तू भयंकर वाळवंटात गेला आणि तुला तहान लागली, तुझ्याजवळ पाणीही नाही. एका माणसाजवळ ग्लासभर पाणी आहे, पण तो व्यक्ती तुला पाणी द्यायला तयार नाही. मग ते पाणी मिळवण्यासाठी, तुझे प्राण वाचवण्यासाठी तू काय करशील? आणि तू त्याला मारूही शकत नाही, अशी शक्ती त्याच्याकडे आहे. मग त्या पाण्यासाठी तू काय करशील? सिकंदर म्हणाला, महाराज किती सोपं आहे. मी जिंकलेल्या देशांपैकी एक देश त्याला देऊन टाकील आणि ते ग्लासभर पाणी घेऊन माझे प्राण मी वाचवीन. साधू म्हणाले, तरीही त्याने पाणी दिले नाही तर मग मी दोन देश देऊन टाकील. तरीही त्याने पाणी दिले नाही तर मग मी निम्मे देश देऊन टाकील. तरीही त्याने पाणी दिले नाही तर मग मी जिंकलेले सर्व देश त्याला देऊन टाकील. आयुष्यभर कमवलेली सर्व धन संपत्ती सर्व काही त्याला देऊन टाकील आणि ते ग्लासभर पाणी घेऊन माझे प्राण मी वाचवेल. त्यावेळेस साधू म्हणाले, राजन तू आयुष्यभर कमवलेल्या संपत्तीची, धनाची किंमत फक्त एक ग्लासभर पाण्या इतकी आहे.
तेही पाणी त्याने दिले तरच. त्यानं जर ते पाणी दिलंच नाही तर तू किती संपत्ती दिली, किती धन दौलत दिले, किती देश दिले तरी प्राण वाचू शकत. पण तेच तुझ्याजवळ जर काही पूर्वजन्मीचे पुण्य असेल तर तो व्यक्ती तुझ्याकडून काहीच न घेता पुण्याच्या बळावर पाणी देईल. मग सांगा, पैसा श्रेष्ठ का पुण्य श्रेष्ठ?
जोरदार आवाज नाही आला.
बचत गट हे म्हणतात जोरदार आवाज नाही आला. काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, काय श्रेष्ठ आहे? ऐकलं का आता? पुण्यच श्रेष्ठ आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुण्याच्या बळावर ग्लासभर पाणी मिळेल यात नवल नाही. हा संपूर्ण भवसागर तरून जाता येईल. पण हेच माणसांना कळत नाही. जसं आपलं आयुष्य क्षणिक आहे तसे संपत्ती सुद्धा क्षणिक आहे. क्षणिक संपत्ती नकळे तया प्रती अंद जैसा. नाथ महाराज म्हणतात की बाबांनो, आयुष्य क्षणिक आहे तसे संपत्ती सुद्धा क्षणिक आहे. पण हे महाराज त्यालाच घेऊन बसलेले आहे. शेवटी पैसाही राहणार नाही आणि पुण्यही पदरात पडणार नाही. एकदा एक पुजारी प्रसाद वाटीत होते. हे महाराज तिथं गेले. तुम्ही होते का नाही तिथं?
<laughs> ते काय तुमच्या सोबतच हिंडत होते काय?
खरं खरं सांगा बरं. हा हो म्हणा.
ते पैसा वादीच आहे, ते बोलणारच नाही. हा बरोबर आहे.
ते पुजारी प्रसाद वाटीत होते. हे महाराज तिथं गेले.
हा का?
यांनी एका हातात असा प्रसाद घेतला आणि तो हात असा गुपचूप माग करून ठेवला आणि डब्बल प्रसाद घेण्यासाठी दुसरा हात पुढे केला. तेवढ्यात मागून कुत्रा आलं आणि मागच्या हातावरचा प्रसाद खाऊन घेतला आणि पुढे पुजाऱ्याच्या डब्यातला प्रसाद. मग यांनी हळूच मागचा हात पुढे करून पाहिला, पाहतात तर काहीच नाही. अहो महाराज खाल्ला कुत्र्याने.
तुम्ही घरी चला आता.
मला दम देतात बरं हे. मी आधीच सांगून ठेवते गावकऱ्यांना,
ते काय करणार आहे?
आमची दोन वर्षाची ओळख आहे. हा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.